धन्यवाद सर. यानंतर युवा सेना सरचिटणीस माननीय विपुल भंडारे सर आपल्याला संबोधित करतील.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आवाज लय कमी आला बाबा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी बोला जय श्रीराम. अखंड हिंदुस्थानचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना वंदन करून या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, ज्यांना अनाथांचा नाथ म्हणून संबोधलं जातं आणि या महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ म्हणून ज्यांची ओळख आज या महाराष्ट्रभर झाली आहे, असे तुमचे आणि आमचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक साहेब आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार आणि कोल्हापूर शहराचे लाडके आणि डॅशिंग आमदार सन्माननीय राजेशजी क्षीरसागर साहेब, युवा नेते ऋतुराजदादा क्षीरसागर, कृष्णराजदादा महाडिक, पृथ्वीराजदादा महाडिक, विश्वराजदादा महाडिक, पुष्कराजदादा क्षीरसागर या सर्वांना अभिवादन करतो. आणि गेली 58 वर्ष कोल्हापूरमध्ये शिवसेना उभे करण्यासाठी ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या स्वतःला कोल्हापूरच्या पावन मातीमध्ये गाडून घेतलं, अशा सर्व शिवसैनिकांना जय महाराष्ट्र सांगतो. खऱ्या अर्थानं आज होऊ घातलेल्या या निवडणुकीसाठी मी सुरुवातीला एवढंच सांगतो, विकासाचा वेग सारा सांगू या जगाला, महाराष्ट्राच्या क्षितिजावर नवा सूर्योदय झाला. प्रेशर कुकरचं डिपॉझिट जप्त करायला राजेश क्षीरसागर आला, हो राजेश क्षीरसागर आला. खऱ्या अर्थानं राजकारण काही काळ पैशावर करता येतं, राजकारण काही काळ दहशतीवर करता येतं, राजकारण काही काळ भावनेवर करता येतं, परंतु सदा सर्व काळ राजकारण फक्त कामावरच करावं लागतं. आणि गेली 58 वर्ष शिवसेना या जनतेसाठी फक्त काम काम आणि कामच करते आहे, म्हणून या जनतेचा शिवसेनेवरती विश्वास आहे. गेले कित्येक तरी वर्ष झाले, मागच्या 2.5 वर्षामध्ये ही कामं ठप्प केली गेलीत, परंतु ज्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो क्रांतिकारी उठाव या महाराष्ट्रामध्ये केला, अगदी त्या दिवसापासून शिवसेना महायुती, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब या जनतेसाठी फक्त काम आणि कामच करताय, म्हणून या जनतेचा महायुतीवरती विश्वास आहे.
खऱ्या अर्थानं एका गावामध्ये असाच एक गरीब कुटुंब होतं आणि त्या कुटुंबामध्ये एक नवरा आणि एक बायको दोघंच राहायचे. परिस्थिती अगदी बेताची होती. घरामध्ये खायला अन्न नसायचं, कामं करायची, कामं करून आपलं पोट भरायची. परंतु एके दिवशी तो व्यक्ती घरामध्ये झोपलेला असताना त्याला स्वप्नामध्ये देवानं दर्शन दिलं आणि दर्शनात देवानं सांगितलं की तू ज्या जागेला झोपलेला आहेस त्या जागेला एक मडका आहे, तू सकाळी उठून ते खोद, तिथं तुला मडकं सापडेल. तर ते सोन्याचं नाणं घेऊन तो सोनाराकडे गेला, सोनाराकडे गेला, ते नाणं मोडलं, मोडल्याले पैसे घेतले, पैसे घेऊन बाजारात गेला, बाजारात बायकोला घेऊन जाऊन घरातलं सामान भरलं, सामान भरल्यानंतर उरले 50 पैसे. बायकोला म्हणलं लय दिवस झालं नॉनव्हेज खाल्लेलं नाही, 50 पैशात काय येते का बघूया. बायको लगेच घेऊन गेली नवऱ्याला बाजारात. बाजारात गेले, एक मासा आणला, मासा बायकोनं स्वच्छ करायला लागली आणि ते मासा स्वच्छ करताना माशाच्या पोटात एक हिरा सापडला. तो हिरा हातात घेतला, तो पाण्यात खळबळला, तसाच तो गावामध्ये गेला, गावातल्या एका सोनाराकडे गेला. बाबा या हिऱ्याची किंमत काय? त्यानं सांगितलं 5 लाख. दुसऱ्याकडे गेला, दुसरा काहीतरी जास्त सांगेल. दुसऱ्याकडे गेला, दुसऱ्याने सांगितलं 7 लाख. तिसऱ्याकडे गेला, तिसऱ्याने सांगितलं मी माझं अखंड दुकान जरी दिलं तरी या हिऱ्याची मोल मला करता येणार नाही. सांगायचं तात्पर्य एवढंच, कोल्हापूरमधलं या बरकतीचं नाणं फक्त महायुती आहे आणि महायुतीच्या उमेदवारांना तुम्हाला आणि मला निवडून आणून या युवा सेनेचं, युवा पिढीचं आपल्याला भविष्य घडवायचं आहे. खऱ्या अर्थानं जाता जाता मी फक्त एकच गोष्ट सांगतो, जास्त जण रील बघत असतील, माझा सगळ्यांवरती विश्वास आहे. हॅशटॅग 2 नंबर आहे का नाही लक्षात? त्याच पद्धतीनं खऱ्या अर्थानं सांगतो, या कोल्हापूरमध्ये जर विकास आणायचा असेल, 100 कोटी रस्त्यासाठी आले, 3200 कोटी कोल्हापूरमधल्या पूर नियंत्रणासाठी आले, परत 247 कोटी कन्व्हेन्शन सेंटरसाठी आले. विरोधक म्हणतात विकास कुठं आहे? विकास या कोल्हापूरमध्ये आहे. तुमची फक्त डोळं बंद आहेत, तुमचा फक्त कुणावरती टीका करायची हेच तुमच्या लक्षात आहे. आजपर्यंत या काँग्रेसनं आपल्या युवा पिढीला असेल, आपल्या घरादाराला असेल, मोकळा हात दाखवला म्हणून EVM मधनं देखील त्यांचा हात गायब झाला. काँग्रेसवाल्यांची एक प्रवृत्ती आहे, खोटं बोल रेटून बोल. काही जणांना सांगणार, अरे आपण सांगतोय म्हस आहे गाभण आहे, नाही नाही रेडा आहे गाभण आहे, अरे म्हस आहे बाबा गाभण आहे, अरे नाही रे बाबा रेडा आहे गाभण आहे. ही खोटं बोलायची प्रवृत्ती या काँग्रेसची आहे. आणि खऱ्या अर्थाने ह्याचा युवा पिढीनं विचार केला पाहिजे. युवा पिढीनं कोल्हापूरमध्ये हा क्रांतिकारी उठाव करून 10च्या 10 महायुतीच्या सर्व उमेदवारांना आपण निवडून दिलं पाहिजे. मी खऱ्या अर्थानं जाता जाता एक दोन शब्द सांगेन.
गद्दार गद्दार म्हणून आम्हाला बदनाम करायचा तुम्ही प्रयत्न केला, परंतु ह्या ठिकाणी सांगतो, हर दिल पर भगवा रंग छाया है, सच्ची शिवसेना का राज्य फिर से आया है. हर दिल पर भगवा रंग छाया है, सच्ची शिवसेना का राज्य फिर से आया है. आके देखो सच्चे शिवसेना की ताकत, जो गद्दार गद्दार कहते हैं उनके दिल पर एकनाथ शिंदे नाम का डर छाया है. शेवटला दोन शब्द सांगतो, तंबू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से, बम्बू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से, और कोल्हापूर जिले पे भगवा भी लहरा देंगे तो लहरा देंगे धूमधाम से. आजच्या या युवा मेळाव्याच्या निमित्तानं एवढंच बोलतो आणि सर्वांनी मला बोलायची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.